येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये तुम्हाला सर्वांचं मी स्वागत करतो प्रियांनो. प्रियांनो, ज्या येशूची आणि आपली भेट होती, म्हणजे ज्या जिवंत देवाची आणि आपली भेट होती प्रियांनो, त्यावेळेस आपण सकाळी उठल्यापासून तर देवाचं नाम चिंतन करायला लागतो, देवाच्या उपस्थितीमध्ये गीत गाय त्याचे गीत गायला लागतो, त्याच्यासोबत बोलायला लागतो, प्रार्थना करतो. आपल्याला त्यावेळेस प्रार्थना पण येत नसते प्रियांनो. स्तोत्र जरी बोलत असेल तरी पण त्या बापाला माहित असते की माझं लेकरू काय बोलतो, आणि त्या आईला पण माहित असते की माझं लेकरू काय बोलतो. ज्यावेळेस आपल्याला येशू समजतो, येशू सोबत आपली भेट होती, जिवंत देव आपल्याला समजतो, त्याचं वचन आपल्याला समजतं, तर प्रियांनो त्यावेळेस पण देवाला पण आपली भाषा समजते. मग आपल्याला प्रार्थना तुटकी फुटकी काय येत असना, पण देव ती प्रार्थना त्याला समजते. आपण कोड्यांमध्ये बोलत असेल, आपण नकळत चुकीचे शब्द बोलत असेल, कसे का बोलत असेल, पण देवाला ती भाषा समजते प्रियांनो. का? देव आपला बाप आहे आणि आपण त्याचे लेकर आहोत, बायबल सांगतं. मग त्याला ती आपली भाषा का नाही समजणार प्रियांनो? पण एक टाइम येतो प्रियांनो, आपण त्यानंतर आपण प्रार्थना करणं बंद करतो. एक टाइम येतो प्रियांनो, आपण बायबल वाचन करणं प्रियांनो बंद करतो. एक टाइम येतो प्रियांनो, आपण उपवास करणं बंद करतो प्रियांनो. एक टाइम येतो प्रियांनो, आपण देवाला वेळ देणं बंद करतो. ज्यावेळेस आपण नवीन त्या परमेश्वराला ओळखतो, देवासोबत आपली भेट होती, त्यावेळेस आपल्याकडे ज्ञान नसतं, पण त्यावेळेस आपल्यामध्ये प्रेम असतं, म्हणून आपण त्या देवाला वेळ देतो, योग्य त्याचा समय तो देतो. ज्यावेळेस आपण एक वर्ष होतं, दोन वर्ष होतं, आपण त्या देवासोबत चालतो, त्यानंतर आपल्यामध्ये एक हुशारकी येते, बढाई येते, ज्ञान येतं, घमंड येतं. मी पण असं का होतं प्रियांनो? एक टाइम येतो प्रियांनो की आपण त्या देवासोबत रात्र रात्र वेळ घालवणारे व्यक्ती असतो, पण एक टाइम येतो आणि त्या टायमिंग मध्ये आपण देवाला वेळच देत नाही. तो टायमिंग आपण पबजी खेळण्यामध्ये, गर्लफ्रेंड सोबत बोलण्यामध्ये, जेवण्यामध्ये, मित्रांसोबत गप्पा मारण्यामध्ये, टीव्ही पाहण्यामध्ये, वेगवेगळ्या गोष्टी करण्यामध्ये, टाइमपास करण्यामध्ये वेळ घालवतो, पण त्या देवाला आपण वेळच देत नाही. मग तो देव आपल्याला का दोष नाही लागणार प्रियांनो? तो का बोलणार नाही तू पहिली ती प्रीती सोडलीस म्हणून मी तुला दोष देत आहे? खरंच प्रियांनो, ज्यावेळेस आपल्याला देव नवीन नवीन समजतो, जे देवासोबत आपली ओळख होती, त्यावेळेस आपण देवासोबत रात्र आणि दिवस घुटणे टेकतो, प्रार्थना करतो, रडतो. एक जरी गीत चालू झालं तर आपण रडायला लागतो प्रियांनो. आपलं हृदय त्या देवासमोर खुलायला लागतो. का प्रियांनो? आपण त्या देवावरती प्रेम करणारे असतो. पण ज्यावेळेस एक वर्ष होतं, दोन वर्ष होतं, त्यावेळेस आपण आपल्यामध्ये ज्ञान येतं आणि म्हणतो, प्रभू आज मी वाच बायबल नाही वाचणार, प्रभू उद्या मी बायबल वाचल. असं कशामुळे होतं? कारण ज्ञान आलं ना आपल्याला, तत्व येतात, नियम येतात, म्हणून आपल्यामध्ये घमंड येतो आणि आपल्यामध्ये ज्ञान येतं. आणि जिथं ज्ञान आहे तिथं काही नाही, देवाची उपस्थिती नाही राहत. प्रियांनो, देवाने तुम्हाला आणि मला त्या धुळीतून उचललंय, त्या पापामध्ये होतो, त्या घाणीमध्ये पडलेलं होतो, देवाच्या आज्ञेचं उल्लंघन आपल्याकडून झालेलं होतं, तरी पण त्याला देव समजला, त्या पवित्र रक्ताने आपल्याला धुतलं, आंघोळ घातली आणि आपल्याला त्याचं आपण त्याचे लेकरं बनलो.
प्रियांनो, आज तो परमेश्वर काय म्हणते माहितीये का? प्रगटीकरणाचं पुस्तक दुसरा दुसरा अध्याय आणि चौथा आणि पाचवं वचन, तरी तू आपली पहिली प्रीती सोडली, याविषयी मला तुला दोष देणे आहे. तू कोठून पडला आहेस याची आठवण कर व पश्चाताप करून आपली पहिली ती कृत्य कर, नाहीतर मी तुझकडे येईन आणि तू पश्चाताप न केला तर तुझी समई तिच्या ठिकाणावरून काढीन. म्हणजे किती दुःखाची बाब आहे प्रियांनो. परमेश्वर म्हणतोय पहिली ती प्रीती होती, तू सोडलीस म्हणून मी तुला दोष देत आहे. पहिली प्रीती म्हणजे कोणती? ज्यावेळेस आपल्याला येशू समजतो त्यावेळेस आपण सकाळी उठतो, देवासमोर घुटणे टेकतो, प्रार्थना करतो, रडतो, आपल्या पापांची क्षमा मागतो, पवित्र शास्त्र वाचतो, आपण दिवसातून उपवास धरायला लागतो, प्रार्थना करायला लागतो, स्तुती संध्याकाळ झाली की स्तुती करायला लागतो. म्हणजे आपण देवावरती प्रेम करणारे असतो, देवाच्या आज्ञेचं उल्लंघन आपण करत नाही. त्यावेळेस आपल्याकडे तत्व नसतात, नियम नसतात, पण ते एकच असतं, देवाचं वचन असतं आपल्याकडे आणि देवाचं प्रेम आपल्यामध्ये असतं. एवढं आपण भुकेला असतो त्यावेळेस देवासाठी की आपण असं वाटतं की कधी मी त्या देवाच्या उपस्थितीमध्ये जाईल, कधी मी त्या देवाशी मी बोलल, कधी मी माझ्या देवासोबत वेळ घालवल. पण एक ज्यावेळेस ज्यावेळेस एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष आपण देवासोबत चालतो, त्यानंतर एक आपण आळशी बनतो. त्यानंतर आपल्याकडे त्यानंतर आपण म्हणतो, प्रभू आज नको बायबल वाचायला, प्रभू मी उद्यापासून बायबल वाचेल, प्रभू आज मला खूप कंटाळा आलाय, प्रभू प्रभू मी आज खूप काम केले, मी आज मी प्रार्थना नाही करणार, प्रभू मी आज खूप थकलो आहे, प्रभू मी उद्या मी उद्या बायबल वाचेल. का? तर माझ्याकडे प्रेम नाही, माझ्याकडे ज्ञान आहे म्हणून मी ह्या गोष्टी बोलतो. मग तो का नाही म्हणणार आपल्याला की मी तुला दोष देत आहे, मी तुला दोष देत आहे, का तो म्हणणार नाही? प्रियांनो, आज तो म्हणत आहे तुझ्या जीवनामध्ये फक्त तत्व आलेले आहेत, तुझ्या जीवनामध्ये फक्त नियम आलेले आहेत, तुझ्या जीवनामध्ये पण मी नाहीये, म्हणजे येशू नाहीये. फक्त तुझ्याकडे ज्ञान आहे, तुझ्याकडे समज आहे की बायबल काय सांगतं, वचन काय सांगतं, पण येशू आपल्याकडे नसतो. ही सगळ्यात मोठी दुःखाची बाब आहे. म्हणून तो म्हणतो मी तुला दोष देत आहे, माझ्या मुला, माझं वचन तुझ्या हृदयामध्ये नाही म्हणून मी तुला दोष देत आहे. माझ्या मुला, तुझी प्रीती कमी पडली आहे, तुझी प्रीती थंड झाली आहे. पहिला कसं तू माझ्या जवळ यायचास, माझ्या समोर तू रडायचा, तुझे दुःख माझ्या समोर तू मांडायचा, पण आज तुझे दुःख तू व्यक्ती समोर मांडत आहेस. तोच म्हणत आहे की माझ्या मुला, तू ज्यावेळेस तुला सगळ्यात जास्त गरज, तुझ्या जीवनामध्ये प्रॉब्लेम यायचे, तू माझ्या समोर ते दुःख मांडायचा, प्रॉब्लेम मांडायचा, प्रभू माझ्या जीवनात अशा गोष्टी चालू आहेत, प्रभू माझ्या जीवनामध्ये अशा ह्या समस्या चालू आहेत. पण आज त्या ज्यावेळेस तुझ्या जीवनामध्ये समस्या येतात, तू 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 माझ्याकडे नाही येतात, तुझ्या तू तुझ्या मित्राकडे, तू तुझ्या गर्लफ्रेंडकडे, तू तुझ्या आईकडे, तुझ्या वडिलाकडे ते समस्या मांडतो, म्हणून मी तुला दोष देत आहे. कारण तू तुझ्या निर्माण करते त्या परमेश्वराला विसरला आहेस, म्हणून मी तुला दोष देत आहे माझ्या मुला. म्हणून मी तुला सांगतोय की तू पश्चाताप कर आणि माझ्याकडे ये. जर तू पश्चाताप नाही केलास तर मी तुझी समई त्या ठिकाणाहून काढल. ते समई काढल म्हणजे मी तुझ्या जीवनातून मी दूर जाईल.
म्हणून तो आज तो म्हणत आहे, पहिली ती प्रीती सोडली आहेस म्हणून मी तुला दोष देत आहे. तुझ्या जीवनामध्ये परत परत ते बंधनं का अटॅक करत आहेत? की तू पहिली ती प्रीती सोडली आहे. परत तू मास्टरबेशनच्या पापामध्ये का पडत आहेत? तू माझ्यावरती प्रेम करणं सोडून तू तुझ्या मोबाईलवरती प्रेम करायला सुरुवात आहे. तू परत परत तुझ्यामध्ये राग का उत्पन्न होत आहे? कारण तुझ तुझ्या हृदयामध्ये माझं वचन नाहीये. आज तू पुन्हा तो देव विचारत आहे, तो परमेश्वर म्हणत आहे, तुझी पहिली ती प्रीती कुठे आहे? माझ्या मुला, ती पहिली ती प्रीती कुठे आहे? तुझ्या जीवनामध्ये आहे का? आहे तर मला का दिसत नाही? प्रियांनो, विचार करा. आज तो परमेश्वर तुम्हाशी बोलत आहे. जरी मुख माझा आहे, पण हे शब्द त्या परमेश्वराचा आहे. पुन्हा तू माझ्याकडे वळ. जर तू पुन्हा तू माझ्याकडे वळशील, पुन्हा ते भुकेलं हृदय घेऊन माझ्याकडे येशील, पुन्हा ते तानेलं हृदय माझ्याकडे घेऊन येशील, तर मी पुन्हा तुझ्यामध्ये ती आग निर्माण करल. पुन्हा मी तुझ्यामध्ये तू जीवन उत्पन्न करल. पुन्हा मी तुझ्यामध्ये ती भूक वाढवल. मी तू पुन्हा पहिल्यासारखा तू बनशील. सकाळी लवकर उठून तू माझ्या उपस्थितीमध्ये घुटणे टेकशील आणि माझ्याशी बोलशील. तू माझ्यासमोर तुझं तुझं हृदय खोलशील. कोणा व्यक्तीसमोर हृदय न खोलता तू माझ्यासमोर हृदय खोलशील. माझ्या लेकरा, तू पश्चाताप कर. जर तू पश्चाताप नाही केलास तर मी तुझी समई तुझ्या त्या ठिकाणावर मी काढल. प्रियांनो, तो म्हणते की तू कुठून पडलास याची आठवण कर. तू ज्या ज्या त्या समय दुःखामध्ये पडलास, त्या त्रासामध्ये पडलास, पापामध्ये पडलास, मग पण मी तुझ्याकडे माझे डोळे लावले, नजर लावली. मी वाट बघत होतो की माझं लेकरू त्या गटारामध्ये पडलंय, त्या घाणीमध्ये पडलंय, त्या पापामध्ये पडलंय, की कधी मला तो आवाज देईल. पण तू माझ्याकडे नजरच नाही लावलीस, तर मी तुला धुवून शुद्ध कसं करू माझ्या मुला? म्हणून तो म्हणत आहे की तू पहिली ती प्रीती सोडलीस म्हणून मी तुला दोष देत आहे. पहिली ती प्रीती म्हणजे काय प्रियांनो? ज्यावेळेस आपण त्या देव आपल्याला समजतो त्यावेळेस आपण रात्र आणि दिवस त्या वचनासाठी भुकेले बनतो, त्या देवाच्या उपस्थितीमध्ये जाण्यासाठी वेळ काढतो. पण आज आपल्यामध्ये ते मोबाईल पासून दूर जाण्या, मोबाईलला आपण बाजूला ठेवण्यामध्येच आपल्याकडे वेळ नाहीये. आपल्याकडे आज वचन वाचण्यासाठी वेळ नाहीये. म्हणून तो म्हणत आहे की पहिली ती प्रीती सोडली आहे. आपण चर्चला जाण्यामध्ये पण डिले करतो, चर्चला जाण्यामध्ये पण उशीर जातो. का करतो प्रियांनो? पहिली ती प्रीती सोडलेली आहे. प्रियांनो, ज्यावेळेस नवीन नवीन आपल्याला ख्रिस्त समजतो, सगळ्यात अगोदर आपण त्या देवाला कधी भेटल व आपल्याला जसं दावीद राजा म्हणतो, मला कोणीतरी म्हणलं चला आपण देवाच्या उपस्थितीमध्ये जाऊ, परमेश्वरच्या मंदिरी जाऊ, मला आनंद झाला. त्यावेळेस आपल्याला पण आनंद व्हायचा प्रियांनो. आपल्याकडे तिकटाला पैसे जरी नसले आपण चालत चालत जायचो प्रियांनो.
पण चर्च आपण कधी बुडवत नव्हतो, कधी त्या देवाच्या उपस्थितीमध्ये जाण्यापासून आपण कधी हलगर्जीपणा करत नव्हतो. का तर आपल्याला देव भेटलेला असतो त्यावेळेस. जसे की एक व्यक्ती आहे, त्यानं कधीच चिकन खाल्लं नाही आणि महिन्या एक वर्षातून नंतर दोन वर्षानंतर चिकन भेटल्यावर नसं कसं हावरेपणानंतर चिकन खातं, तसंच आपल्याला ज्यावेळेस त्याला परमेश्वर समजला, हावरेपणाने आपण त्या देवाला मिठी मारतो आणि त्याची मिठी मारतो, कधी त्याला सोडतच नाही. पण ती पहिली प्रीती सोडतो त्यावेळेस आपल्या देवाचाच कंटाळा यायला लागतो, वाटतं रोजच रडगाणं आहे. पश्चाताप करा प्रियांनो. तो म्हणत आहे की तो पश्चाताप कर, नाहीतर मी तुझी ती समई त्या ठिकाणावर मी काढल, म्हणजे तो दिवा, तो प्रकाश मी तुझ्या जीवनातून नाहीसा करल. प्रियांनो, आज तो आवाज देत आहे, तो तो एवढ्या आतुरतेने तो आवाज देत आहे, म्हणतोय माझ्या मुला, तू माझ्याकडे ये, मी तुझ्यावरती प्रेम करतो, मी तुझ्यासाठी मी माझा एकुलता एक पुत्र दिलेला आहे, यासाठी की जो कोणी त्याच्यावरती विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालीन जीवन मिळावं. असाच नाही दिला तर तुझ्यावरती प्रेम करते म्हणून दिले. तर मी आज तुला म्हणते, तू पुन्हा माझ्याकडे ये, माझ्याकडे तू वळ, मला आवाज दे. बघ, आवाज देण्याच्या अगोदर मी तुझ्या उपस्थित तुझ्या तुझ्या समोर मी हजर राहील. तर प्रियांनो, चला आज आपण तुम्ही आणि मी एक निर्णय घेऊया की सर्वप्रथम मी माझ्या देवाच्या उपस्थितीमध्ये जाईल, सर्वप्रथम मी माझ्या देवासोबत मी वेळ घालवल. दुःखाच्या समयामध्ये कोणा इतर व्यक्तीला आवाज न देता मी सर्वप्रथम मी माझ्या देवाला मी आवाज देईल. मी मी पापामध्ये जरी पडलो तर कोणा व्यक्तीकडून सहाय्य न घेता मी सर्वप्रथम मी माझ्या देवाकडून मी सहाय्य घेईल आणि मी देवाकडून कृपा मागल, घुटने टेकल आणि त्या देवाकडे अनुग्रह मागल की म्हणून म्हणेल, प्रभू मला क्षमा कर, मला तो अनुग्रह पुरव. आणि त्यावेळेस तो अनुग्रह पुरवल. जरी मला जर वचन वाचण्यामध्ये जरी कंटाळा येत असेल तर मी त्या देवाला म्हणेल की प्रभू माझ्यामध्ये ते वचन वाचण्याची भूक वाढव, माझ्यामध्ये ते प्रार्थना करण्याची भूक वाढव. देव तो मास पुन्हा ती भूक, पुन्हा ती तहान तुमच्यामध्ये ती निर्माण करत प्रिया. पण तुम्ही तयार आहात का त्या देवाला पुन्हा रिसरेंडर करण्यासाठी? तुम्ही तयार आहात का पूर्णपणे त्या येशू ख्रिस्ताला समर्पण करण्यासाठी, त्या देवाच्या इच्छेनुसार जीवन जगण्यासाठी? तर प्रियांनो, वेळ तुमच्या हाती आहे, आता निर्णय तुमच्या हाती आहे. पित्याने निर्णय घेतला त्याच्या पुत्राला पाठवण्याचा, पुत्राने निर्णय घेतला तुमच्या आणि माझ्या पापांच्या क्षमेसाठी त्या क्रुसावरती मरण्याचा, आणि पवित्र आत्म्याने निर्णय घेतला ते देवाच्या पुत्राला म्हणजे येशू ख्रिस्ताला मेलेल्यातून जिवंत घेण्याचा. आता तुम्हाला आणि मला निर्णय घ्यायचा आहे त्या देवाच्या देवाच्या पुत्रावरती विश्वास ठेवून त्याच्या मार्गामध्ये चालण्याचा आणि त्याच्या त्याच्यासोबत एक प्रामाणिक होऊन, विश्वासू होऊन वेळ घालवण्यासाठी. प्रियांनो, निर्णय घ्या. जे काही तुम्ही निर्णय घेताल त्याचं प्रतिफळ तुम्हाला मिळेल. तर प्रियांनो, आज मी माझं जीवन त्या येशू ख्रिस्ताला समर्पण करतोय, तसं आज तुम्ही पण येशू ख्रिस्ताला तुमचं जीवन पुन्हा एकदा समर्पण करा. धन्यवाद.